पाचच्या पाच बातम्यांमध्ये आपण काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत. मात्र त्याआधी एक बीडमधून मोठी बातमी येते, ती म्हणजे बीडच्या केजमध्ये रास्ता रोको आंदोलनादरम्यान राडा झालाय. कोरडेवाडी साठवण तलावासाठी हे आंदोलन करण्यात येत होतं. एसटी महामंडळाच्या बसेसवर या आंदोलनादरम्यान दगडफेक करण्यात आलेली आहे. एसटीतील काही प्रवासी त्यामुळे जखमी झाल्याचं समजतंय. बीडमधून ही मोठी बातमी येते. बीडच्या केजमध्ये रास्ता रोको आंदोलनादरम्यान राडा झालाय. एसटीवर दगडफेक करण्यात आली आणि त्यामधल्या काही प्रवासी जखमी झाल्याचं कळतंय. आकाश सावंत आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. आकाश, काय अपडेट्स आहेत? असं कळतं की कोरडेवाडी साठवण तलावासाठी हे आंदोलन सुरू होतं.
नक्कीच बीडच्या कोरडेवाडी येथील साठवण तलाव जो आहे तो करण्यात यावा, तसेच बीड जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हे नुकसान झालेल्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई देऊन कर्जमुक्ती करा या मागणीसाठी गेल्या 8 दिवसापासून एका तरुणीचं बीडच्या कोरडेवाडी येथे उपोषण सुरू होतं. हे उपोषण या उपोषणाकडे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पाठ फिरवल्याने जे उपोषणकर्ते आहेत त्यांचा आक्रोश बघायला मिळाला. यांनी या अगोदर देखील बीडच्या केज तालुक्यातील तहसील कार्यालयासमोर बैलगाडी जाळण्यात आली होती. तर आज गेल्या 2 तासापासून केज येथील अहिल्यानगर महामार्गावरती रस्ता रोको आंदोलन सुरू होतं आणि या आंदोलनादरम्यान आंदोलकांनी आक्रमक पवित्रा घेत थांबलेल्या बसेसवर दगडफेक केली. या दगडफेकीमध्ये बसमधील जे काही प्रवासी होते हे देखील जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात देखील घेतल्याची माहिती मिळत आहे.
धन्यवाद आकाश दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय बीडच्या केजमध्ये रास्ता रोको दरम्यान दगडफेक करण्यात आली. आंदोलकांनी ही दगडफेक केल्याचं समजतंय आणि यामध्ये काही प्रवासी जखमी झालेले आहेत.